Friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा रा आत्ता वाजलेत आहे पाच. आज रविवार आहे, त्यामुळे स्वप्नील पण थोडा आरवीला गेला आहे कामानिमित्त. चला आता आमच्याकडे जे आधी पाच सहा महिने आधी solar लावलं होतं, तर ते solar पर साफ करायला आलेले आहेत मुलं. त्यांनी स्वप्नीलनी बोलावलं आहे त्यांना. आता ते मुलं दोघंजणं आलेले आहे वरचं solar साफ करण्याकरिता. चला मग पाहूया आता कसं साफ करतात तर, कारण फर्स्ट टाईम आहे आमच्याकडचं solar साफ करण्याचा टाईम. मशीनला साफ करतात.
कर लो बोले.
हे मशीन आहे बघ, मशीनमध्ये ह्या टाक्यातून पाईप टाकलेला आहे त्यांनी.
मेरी गरज नहीं है ना.
त्याचं पाणी हा बघ,
ऐसे कर दे,
इधर आ,
ये इस पे खड़े रहना, ठीक है?
इधर आता क्या?
फिर ऐसे जैसे घूम के
ऐसे चालू है. म्याऊ.
देखना है तो टीम के अंदर घुस जाएगा सीधा आराम से.
त्याला झाप झालेला आहे solar. खूप धूळ निघाला याच्यावर.